नमस्कार, MADHU'S KITCHENमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज बनवूया मोड आलेल्या वालाची बिना वाटणाची झणझणीत अशी आमटी. तर यासाठी इथे एक मोठा बाउल भरून मोड आलेले वाल आपण घेतलेले आहेत आणि कुकरला आपण आता हे एका शिटीला शिजवून घेऊया. तर इथे हे वाल व्यवस्थित शिजलेले आहेत. आता आपण याला फोडणी करूया. तर सर्वप्रथम आपण यामध्ये कांदा आणि कढीपत्ता टाकून तो परतवून घेऊया. आता यामध्ये टोमॅटो घालून परतवून घेऊया. टोमॅटो परतल्यावर यामध्ये आपण साधारण दोन ते तीन चमचे अद्रक लसूणची पेस्ट टाकून पुन्हा परतवूया. तर हा मसाला व्यवस्थित याला तेल सुटलेलं आहे. आपण यामध्ये काही पावडर मसाला टाकूया. त्यापैकी एक ते दीड चमचा घरगुती मसाला, त्यानंतर पाव चमचा हळद, एक मोठा चमचा सब्जी मसाला आणि चवीपुरतं मीठ. आणि हे व्यवस्थित मिसळून घेऊया. खोबऱ्याचं किंवा कोणतंही वाटण न करता अगदी उपलब्ध साहित्यामध्ये झटपट असे होणारं ही पावट्याची आमटी आहे. आता यामध्ये आपण शिजवलेले वाल मिसळून घेऊया. तर ह्याला एक उकळी आली की आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया. तर याला आता एक मस्त उकळी आलेली आहे. तर आता आपण पाहिलंच आहे की कोणतंही वाटण न करता अगदी उपलब्ध आपल्या मसाल्यांमध्ये तयार होणारी ही झणझणीत वालाची आमटीची रेसिपी. तर आपल्याला ही जर रेसिपी आवडली असेल तर आपण घरी आवर्जून ट्राय करा आणि आवडल्यास लाईक आणि शेअर करा. तसंच आपल्या चॅनलला म्हणजे MADHU'S KITCHENला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह. धन्यवाद.